मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. खान्देश फाउंडेशन नाशिकचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री मच्छिंद्र उर्फ सुरेश माळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. खान्देश फाउंडेशन नाशिक या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री मच्छिंद्र माळी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त त्यांच्या धर्मपत्नी सौ स्वप्ना माळी यांनी औक्षण केले. श्री मच्छिंद्र माळी यांना माजी नगरसेवक श्री भागवत आरोटे, श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदूशेठ जाधव, श्री योगेश शेवरे, पोपटराव जेजूरकर, प्रकाश महाजन, लखन कुमावत, दीपक नाना लोंढे, भारत जाधव, नगराज माळी, बापू महाजन, सुखदेव अप्पा माळी, परशुराम महाजन, नंदू खरनार, अनिल माळी, रावसाहेब आहिरे, खुशाल आहिरे सर, संतोष माळी, ज्ञानेश्वर क्षीरसागर, आबा क्षीरसागर, संजय बोरसे, मधुकर माळी, बाबाजी वाघ, दिनेश चव्हाण, सुरेश धनगर, नारायण माळी, अश्विन महाजन, महेंद्र माळी, सुखलाल माळी, कैलास माळी, रवींद्र माळी, रमेश चाटे, जगदीश पाटील, देवेंद्र निकुंभ, भगवान पिंपळे, महेश नेमाडे, श्री विश्वास कुलकर्णी, निलेश माळी, रावसाहेब माळी, मधुकर देसले, वसंत खोटरे, बशीर पठाण, संदीप नेरपगार, जितेंद्र पाटील, मनोज खैरनार, उमेश कोहरे, गोरख ठाकरे आणि असंख्य मित्रांनी शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.